नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या, धडाकेबाज निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा, मराठा समाजाला 100% आरक्षण मिळणार, पण त्यासाठी jarange यांनी फेब्रुवारीपर्यंत सरकारला वेळ द्यावा. आम्ही फेब्रुवारीत विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला आरक्षण देणार आहोत. मराठा आरक्षणाबाबत मोठी घोषणा केली जाईल, अशी माहिती शिंदे गटातील नेते संजय शिरसाट यांनी दिली आहे. संजय शिरसाट यांनी शनिवारी मुंबईत साम टीव्हीसोबत संवाद साधला. यावेळी त्यांनी मराठा समाजाला सरकार नक्कीच आरक्षण देईल अशी हमी दिली. त्यानंतर बघा, विधानसभा अध्यक्षाच्या निकालाच्या विरोधात ठाकरे गटाने सुप्रीम कोर्टात धाव घेतली आहे. याच प्रकरणी आता एक मोठी अपडेट समोर आली आहे. सुप्रीम कोर्टात येत्या 22 जानेवारीला सुनील प्रभू विरुद्ध एकनाथ शिंदे यांच्यावर सुनावणी होणार आहे. हे प्रकरण शिवसेना आमदार अपात्रतेशी संबंधित आहे, त्यामुळे या सुनावणीला जास्त महत्त्व प्राप्त झाले आहे. त्यानंतरची बातमी बघा, अयोध्येत येत्या 22 जानेवारीला रोजी रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. यासाठी देशातील निवडक लोकांनाच निमंत्रण देण्यात आले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह संपूर्ण मंत्रिमंडळ लवकरच अयोध्येत श्रीराम जन्मभूमी मंदिरात दर्शनाला जाणार आहे. शिवसेनेचे लोकप्रतिनिधी आणि पदाधिकारीही अयोध्येला श्रीरामाचे दर्शन घेण्यासाठी जाणार. या संदर्भात लवकरच तारीख जाहीर करणार असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ट्विट करून दिली. त्यानंतर बघा, सरकार म्हणून माझी भूमिका संपली, मी आता मराठा आंदोलनामध्ये सरकारच्या वतीने नाही तर आंदोलक म्हणून जात आहे, असं देखील कडू यांनी यावेळी स्पष्ट केले. सरकारच्या वतीने jarange यांच्याशी बातचीत करणारे बच्चू कडू देखील स्वतः मराठा आंदोलनात सामील झाल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. त्यानंतर बघा, मराठा समाजाचे सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक मागासलेपणा तपासण्यासाठी राज्य मागासवर्गीय आयोगामार्फत 23 जानेवारीपासून विविध पातळीवर सर्वेक्षणाचे काम सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मागासवर्गीय आयोगाच्या सर्वेक्षणासाठी सर्व शासकीय यंत्रणा सज्ज ठेवण्यासाठी तसेच या कामाला सर्वोच्च प्राधान्य देऊन कालबद्ध रीतीने अचूक सर्वेक्षण करण्याचे आज निर्देश दिले. गावोगावी दौंडी द्या, सूचना फलकावर माहिती द्या, लोकांना या सर्वेविषयी कळू द्या, असे निर्देशही त्यांनी दिले. त्यानंतरची बातमी बघा, आजपासून पुढच्या 28 तारखेपर्यंत राज्यातील पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वैद्यकीय रजा वगळता कुठलीही सुट्टी मिळणार नाही. गृह खात्याचा हवाला देत तशा प्रकारचे आदेश पोलीस महासंचालकांनी शुक्रवारी जारी केले.
सोमवारी 22 जानेवारीला अयोध्येतील श्रीराम मंदिरात रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे. पुढच्या काही तासात ठिकठिकाणी धार्मिक स्थळावरही गर्दी वाढणार आहे. प्रजासत्ताक दिनाचा सोहळाही 4 दिवसावर आला आहे. एकीकडे हे स्थिती असताना दुसरीकडे मनोज jarangepatil यांनी मराठा आरक्षणाच्या जालना ते मुंबई पदयात्रा सुरू केली आहे. या पदयात्रेला मोठा प्रतिसाद मिळणार अशी माहिती राज्य पोलीस दलाच्या आधीच गुप्तचर खात्याकडून मिळालेली होती. त्यानंतरची बातमी बघा. गेल्या काही महिन्यात देशात लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका लागणार आहे. या पार्श्वभूमीवर आतापासूनच निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहे. निवडणुकीचा काळ जवळ येत असल्याने आता केंद्रातील मोदी सरकार मतदार राजांना खुश करण्यासाठी एक मोठा निर्णय घेणार असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान आता आगामी लोकसभेच्या निवडणुका पाहता सर्वांसाठी गॅस सिलेंडरच्या किमती कमी केल्या जाऊ शकतात अशी चर्चा सुरू झाली आहे. जर आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर केंद्र शासनाने 300 रुपये सबसिडीचा निर्णय घेतला तर निश्चितच महागाईने होरपळलेल्या सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळणार आहे.